नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता Mazi sheti नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना आवडला तर व्हिडिओस एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार आहे की याच्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. तर चला मग या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बाजारभाव पातळी ही सातत्यानं $10 प्रतिबुशेलच्या आसपास दिसत आहे. ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन्ही देशातून सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात वाढायला लागली. अमेरिका आणि चीनचा टॅरिफवरचा मुद्दा जरी असला तरी देखील चीन हा ब्राझील अर्जेंटिनाकडून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपली गरज भागवण्यासाठी सोयाबीन आणि सोयातेल आयात करू शकतो. याच्यामुळं सध्या तरी आंतरराष्ट्रीय बाजारात खूप मोठा चढ उतार सोयाबीनच्या दरात दिसत नाही. देशातील बाजारभाव पातळीचा विचार केला तर देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला बाजारभाव पातळी ही 3600 ते 3800च्या दरम्यान आहे. असं मानलं जातंय की अमेरिकेतून जे काही सोयातेल, सोयाबीन आणि सोयाबीन आयातीवरती आयात शुल्क लावले त्याला पर्याय म्हणून चीन भारताकडून या तत्सम वस्तूंची किंवा पदार्थांची किंवा पिकांची खरेदीही वाढवू शकते, म्हणजे आयात करू शकते. या गोष्टीमध्ये सत्य आणि तथ्य असल्यामुळे याचा फायदा किंबहुना 1 तारखेनंतर सामान्य कास्तकार बांधवांना मिळू शकतो असं जाणकारांचं मत आहे. आणि कुठेतरी याच्यामुळे 1 तारखेनंतर देशातील बाजार सोयाबीनच्या परिस्थितीमध्ये बदल होऊ शकतो असं जाणकारांचं इथं मत आहे. अशा परिस्थितीमध्ये 1 तारखेनंतर जर देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव जो सध्या 3600 ते 3800च्या दरम्यान आहे, जर याच्यामध्ये सुधारणा होऊन बाजारभाव पातळी ही आपल्याला 4000 किंवा त्याच्या पलीकडे जाताना 1 एप्रिल नंतर दिसली तर आश्चर्य वाटायला नको. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा निर्णय घ्यावा का? तर माझं स्पष्ट मत आहे, भविष्य फार उज्ज्वल नाही. इथून पुढे कधीही 3900 ते 4000 रुपये प्रति क्विंटल हा जर दर आपणास मिळत असेल तर इथं 100% सोयाबीनची विक्री करा, ओरिजिनल पावती घ्या. म्हणजे भविष्यात जर भावांतर योजना लागू झाली तर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना होईल 100% इथं फायदा. भविष्यात आता देशातील बाजार सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. मला वाटते व्हिडिओ आवडला असणार लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. राहिले असेल सबस्क्राईब करायचं तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे व बळीराजाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.